नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी एस आर जीनियस अकॅडमीमध्ये. मी ज्ञानदीप धोटे. तर मग आज आपण इयत्ता दहावीचं अतिशय सोपं, सुंदर आणि जास्त मार्क मिळवून देणारं प्रकरण शिकूया की ज्याचं नाव आहे त्रिकोणमिती. हो की नाही? प्रकरण सहावं त्रिकोणमिती. बघा, अगदी सोप्या सोपं कशा पद्धतीने समजून देता येईल त्याचा प्रयत्न मी करणार आहो. निश्चितच तुम्हाला या प्रकरणाचे मार्क जाणार नाहीत. काय म्हणते बघा, या प्रकरणामध्ये आपण काय शिकणार आहोत? त्रिकोणमितीय गुणोत्तरे, त्रिकोणमितीय नित्य समानता, उन्नत कोन व अवनत कोन आणि उंची व अंतर अंतरे या अंतरे यावरील उदाहरणे पाहणार आहोत. पण बघा आता काय म्हणते, सोबतच्या आकृतीत रिकाम्या जागा भरायच्या आहे आपल्याला. आपण मागच्या वर्षी शिकलो. बघा, हा त्रिकोण ए बी सी आहे आणि या त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी हा काटकोन असून कोन सी चं माप थीटा आहे. तर आपल्याला साइन थिटा काढायचे, कॉस थिटा काढायचे आणि टॅन थिटा काढायचे. मग आता बघा, साइन थिटा बरोबर आपण काय म्हणालो होतो? कोणासमोरील बाजू भागिले कर्ण, हो की नाही? कॉस थिटा बरोबर कोणालगतची बाजू भागीला कर्ण आणि टॅन थिटा बरोबर कोणासमोरील बाजू भागीला कोणालगतची बाजू, हो की नाही? असं आपण मागील इयत्तेमध्ये नवव्या वर्गामध्ये शिकलो, त्यावर आपण हे असं लिहिलं. आता बघा, हा आता बघा आपल्याला साइन थिटा काढायचे. हा थिटा असा पाहिजे होता. मग साइन थिटा, या थिटा कोणासमोरील बाजू कोणती? ए बी, हो की नाही? आणि कर्ण कोणता? ए सी. कारण काय माहित आहे का, आपण कर्ण कशाला म्हणतो? काटकोन समोरील, काटकोनासमोरील बाजूला आपण कर्ण म्हणत असतो. मग कोन बी हा काटकोन आहे आणि त्यासमोरची बाजू कोणती? ए सी. म्हणून ए सी हा काय झाला आपला कर्ण, कारण कोन बी हा काटकोन आहे म्हणून. आता या ए बी थिटा कोणाची ही कर्ण ही लगतची बाजू घेता येणार नाही. आलं लक्षात तुमच्या? मग आता कॉस थिटा करताना कोणालगतची बाजू भागीला कर्ण, थिटा हा आहे, कोणालगतची बाजू म्हणजे ही, मी म्हणालो कर्ण घेता येणार नाही, लगतची बाजू, हो ना. मग काय होईल, कोणालगतची बाजू बीसी आणि कर्ण कोणता आहे एसी. मग कॉस थिटा बरोबर काय झालं, बीसी छेद एसी. ओके, त्यानंतर टॅन थिटा काढायचं आहे आपल्याला. थिटा म्हणजे हा, या टॅन थिटाचं गुणोत्तर काय आहे, कोणासमोरील बाजू कोणती आहे ए बी, ओके नाही, आणि कोणा लगतची बाजू कोणती आहे थिटाच्या बीसी. अशा प्रकारचे आपण ह्या त्रिकोणमितीय गुण साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटाच्या आपण हे चार रिकाम्या जागा भरल्या. बघा याच्यामध्ये काय असते माहिती आहे का, आपण मागच्या वर्षी शिकलो त्याप्रमाणे साइन थिटा भागीला कॉस थिटा बरोबर टॅन थिटा, हो ना. साइन थिटा बरोबर cos ninety minus theta, cos theta बरोबर साइन नाईन्टी मायनस थिटा आणि tan theta into tan tan ninety minus theta is equal to one असेल. Is equal to किती येईल, वन येईल, वनच येईल. आपण पाहू पुढे काय आहे ते. त्यानंतर पुढील समीकरण पूर्ण करा. Sine two theta plus cos two theta is equal to, हे काय सराव, पुढील त्रिकोणमितीय गुणोत्तराच्या किमती लिहा. साइन तीस बरोबर, हां, याच्यावरनं त्या त्रिकोणमितीय गुण कोणाच्या गुणोत्तर लिहायचे आपल्याला, हो की नाही. साइन तीस बरोबर एक बाय वर्गमुळात तीन वगैरे वगैरे आपण नंतर पाहूया ते. पण बघा याच्या ठिकाणी काय दिले, कोसेक सेक कॉट. कोसेक म्हणजे काय, कर्ण बाय समुख बाजू, हो ना. सेक म्हणजे काय, कर्ण बाय लगतची बाजू. याच्या याला काय करूया आपण, एकदा तुम्हाला लिहून देतो. आपण काय म्हणालो, साइन थिटा बरोबर समोरील बाजू भागीला कर्ण, ओके नाही, आणि कॉस बरोबर इथे कॉस बरोबर कॉस थिटा बरोबर लगतची बाजू भागीला कर्ण आणि टॅन थिटा बरोबर भागीला लगतची बाजू असं होईल. आता बघा साईन आणि कोसेक एकमेकाचे गुणाकार व्यस्त असतात. बघा साईन समोरील बाजू भागीला कर्ण आणि कोसेक थिटा कर्ण बाय समोरील बाजू. आलं लक्षात? साईन आणि कोसेक एस आणि सी लक्षात ठेवायचं. इथं इथं देखील एस सी काय असतं, गुणाकार व्यस्त असतं. कॉस आहे लगतची बाजू भागीला कर्ण आणि सेक आहे कर्ण बाय लगतची बाजू. आता टॅन आणि कॉट एकमेकाच्या गुणाकार व्यस्त असतात. मग टॅन म्हणजे काय, समोरील बाजू आणि इथं काय लगतची बाजू. म्हणजे मग मला काय म्हणायचं बघा या ठिकाणी हा स क लिहू मी, स म्हणजे समोरील बाजू. हा या ठिकाणी काय लिहूया ल क, हो ना. या ठिकाणी काय होईल स ल, हो ना. या ठिकाणी काय होईल क स, या ठिकाणी काय होईल ल स, या ठिकाणी काय होईल क ल. आलं लक्षात तुमच्या? हा साईन आणि कॉस सक पाठ करा ना, सकलक. साईन आणि कॉस काय करायचं आहे आपल्याला, सकलक सकलक असं पाठ करायचं म्हणजे तुमच्या लक्षात राहील. बाकी मग तुम्हाला टॅन तर सल माहित आहे, टॅनच्या विरुद्ध कॉट असतो, गुणाकार व्यस्त असतं लस, कोसेक साईनची गुणाकार व्यस्त आहे कस, सेक कॉसची गुणाकार व्यस्त आहे लकच कल. एवढं सोपं होतं. सकलक सकलक असं पाठ केलं तर आपल्या लक्षात राहील. बघा आता कोसेक थिटा बरोबर वन बाय साइन थिटा म्हणजे sine theta into cosec theta is equal to one, cos one by cos is equal to sec म्हणजे cos into sec equal to one आणि tan theta one by tan theta is equal to cot theta आणि tan theta into cot theta is equal to एक असा आहे. त्यानंतर बघा ही सारणी आहे, ओके. आता बघा आता बघा ही सारणी आपल्याला अतिशय महत्वाची आहे. शून्य, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश मापाच्या कोनाच्या त्रिकोणमितीय गुणोत्तराची सारणी ही अतिशय महत्वाची आहे, ही आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. मग आपल्याला आता ही कशी लक्षात ठेवायची ती बघूया आपण, ती आपण बघूया कशी लक्षात ठेवायची ते. बघा सुरुवातीला काय करूया आपण, लक्षात त्रिकोण एबीसी घेतला मी आणि एबीसी मध्ये कोन बी हा नव्वद अंशात आहे, कोन ए हा तीस आहे, कोन सी हा साठ आहे. मग आपण काय शिकलो माहिती आहे का, तीस साठ नव्वदचा प्रमेय, तीस कोणासमोरील बाजू कर्णाच्या निमपट असतं, म्हणजे ही जर एक घेतली तर आपला ही किती येईल दोन.
बघा ना, तीस कोणासमोरील बाजू किती आहे? बी सी किती आहे? एक, हा दोन, म्हणजे निम्मे म्हणजे दोनची निम्मे एक. आलं लक्षात. आणि हा काय होतो? कर्णवर्ग बरोबर किती? चार वजा हा उंची वर्ग एक बरोबर तीन, म्हणजे वर्गमुळात तीन, हा किती झाला? हे लक्षात ठेवायचं. आलं लक्षात तुमच्या. तीस साठ नव्वद मध्ये हा एक, हा दोन आणि हा वर्गमुळात तीन. उंची एक घेतली आपण, काय केलं? कर्ण दोन होईल पाया. आता बघा मी काय म्हणालो तुम्हाला, साईन तीस ची किंमत काढूया. साईन तीस म्हणजे काय? कोणासमोरील बाजू भागीला कर्ण सक, हो की नाही? मग तीस कोणासमोरील बाजू किती आहे? बी सी एक आहे, हो ना, आणि कर्ण किती आहे? दोन, म्हणजे साईन तीस एक छेद दोन यायला पाहिजे. पहा साईन तीस किती आहे? एक छेद दोन. आलं लक्षात. फक्त हा त्रिकोण लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपला. साईन साठ काढा, साईन साठ काढा. साईन म्हणजे काय पुन्हा सक, साईन म्हणजे काय पुन्हा सक. पण आता बघा साठ कोणासमोरील बाजू कोणती? ए बी वर्गमुळात तीन आणि कर्ण किती आहे? दोन, म्हणजे साईन साठ किती आला पाहिजे? वर्गमुळात तीनशे दोन. साईन साठ वर्गमुळात तीनशे दोन. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे काढता येईल. पण या ठिकाणी sine ninety cos sine zero sine ninety हे पाठच करावं लागेल आपल्याला, जे काही एक आणि शून्य आहेत त्या. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे होतं. कॉसचं पाहूया एकदा, कॉसचं पाहूया. कॉस तीस बरोबर किती आहे? ल क पाहिजे. कॉस तीस किती पाहिजे होता आपल्याला? ल क. मग तीसची लगतची बाजू कोणती? वर्गमुळात तीन आणि कर्ण कोणता आहे? दोन. पहा मग कॉस तीस किती आहे? कॉस तीस किती आहे? वर्गमुळात तीन बाय दोन आहे का? वर्गमुळात तीन बाय दोन. कॉस साठ काढूया, पुन्हा काय येईल? ल क, म्हणजे साठची लगतची भुजा कोणती? एक आणि कर्ण किती? दोन, म्हणजे कॉस साठ किती आला? एक छेद दोन. कॉस साठ एक छेद दोन. आलं लक्षात तुमच्या. हे तीस साठ आपल्याला याच्यानुसार काढता येतं. आलं लक्षात तुमच्या. आता आपण पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा त्रिकोण काढूया. हा झाला पंचेचाळीस अंश, हा झाला पंचेचाळीस अंश, हा ए म्हणूया, बी आणि सी. बघा त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी हा काटकोन असून तो पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंशाचा त्रिकोण आहे, ओके नाही? मग आता बघा हे दोन कोन एकरूप आहेत, म्हणजे या कोणासमोरील बाजू एकरूप आहेत, म्हणजे ही एक धरली तर ही देखील एक होईल आणि हा किती होईल?
हा त्रिकोण आणि हा त्रिकोण लक्षात ठेवला तर तुम्हाला अगदी सोपं जाईल सगळ्याच किमती लक्षात ठेवणं. ओके, पटकन त्रिकोण काढला, साईन ते साईन सक कॉस लक टॅन सल कॉट लस कोसेक कस सेक कल लक, हो ना. बघा आता, आता मग काय होईल, आपल्याला साईन पंचेचाळीस काढायचं. साईन म्हणजे काय, सक, ओके नाही. मग हा पंचेचाळीस घ्या किंवा हा पंचेचाळीस घ्या, एकच आहे ना तो, म्हणजे एक बाय वर्गमुळात दोन. बघा साईन पंचेचाळीस किती यायला पाहिजे आपलं, एक बाय वर्गमुळात दोन. लक्षात तुमच्या. कोसेक घेऊया आपण, कोसेक तीस घेऊया, इथे घ्यायला पाहिजे होता आपण कोसेक कोसेक तीस. कोसेक काय आपलं, कोसेकचं गुणोत्तर काय आहे बघा, बघा काय म्हणालो आपण, कोसेक कस, कोसेक काय कस. आता कर्ण किती आहे या ठिकाणी दोन आणि समुखभुजा काय आहे तीसची एक, म्हणजे बरोबर किती दोन. कोसेक तीस बरोबर किती आलं दोन. बरं, कोसेक साठच्या विरुद्ध साईन तीसच्या विरुद्ध कोसेक किती तीस, कोसेक तीस किती आहे दोन. ओके, असंच करता येईल आपल्याला. हा, आता बघा कॉस पंचेचाळीस घेऊया. कॉस पंचेचाळीस काय आला ल क बरोबर काय होईल, पंचेचाळीसची लगतची भुजा एक आणि कर्ण किती वर्गमुळात दोन. ओके नाही. पुन्हा काय करा, कोसेक घ्या, कोसेक पंचेचाळीस बरोबर काय होईल सक होईल की नाही. आता पंचेचाळीसची समुखभुजा किती एक आणि कर्ण किती वर्गमुळात दोन, हो ना. कोसेक सेक पंचेचाळीस घ्या, नाही नाही हा का होईल कसं होईल, कोसेक काय होईल कस बरोबर वर्गमुळात दोन छेद एक बरोबर किती वर्गमुळात दोन. सेक पंचेचाळीस काय आहे क ल बरोबर क किती आहे आपला वर्गमुळात दोन आणि हा एक म्हणजे वर्गमुळात दोन. पहा ना, कोसेक पंचेचाळीस आणि सेक पंचेचाळीस, कोसेक पंचेचाळीस वर्गमुळात दोन आणि सेक पंचेचाळीस देखील वर्गमुळात, असं करता येईल आपल्याला. पण आलं लक्षात तुमच्या, हा चार्ट आपल्याला या दोन त्रिकोण लक्षात ठेवून करता येईल. हे दोन त्रिकोण लक्षात ठेवून आपल्याला हा चार्ट करता येईल. ओके, मग तीस साठ नव्वदच्या मध्ये एक दोन वर्गमुळात तीन असेल आणि पंचेचाळीस पंचेचाळीस मध्ये एक एक वर्गमुळात दोन, एवढं जर लक्षात ठेवलं तर आपल्याला हा संबंध चार्ट तयार करता येतो. आलं लक्षात तुमच्या, अशा प्रकारे हे होत.
बघा, सराव संच सहा पॉईंट एक घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये काय दिले आहे आपल्याला, साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस. ओके, आपण काय करूया माहिती आहे का, त्रिकोणमितीय ते हेच वापरू आपण. त्रिकोणमितीय गुणोत्तर काय म्हणता येईल त्याला आपण, बघा साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस आहे आणि आपल्याला काय माहित आहे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. ओके, अशा प्रकारे आता जेव्हा केव्हा आपल्याला कॉसची किंमत काढायची असते ना, तेव्हा एक मधून साइन मायनस मिळवायचा असतो. ओके नाही, बरोबर एक ला एक वजा साइन म्हणजे किती आहे, सात छेद पंचवीसचा वर्ग, पुन्हा एक छेद एक वजा इथे किती येईल, एकोणपन्नास बाय सातचा वर्ग एकोणपन्नास, पंचवीसचा सहाशे पंचवीस. आता याचा तिरपा गुणाकार करूया, सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास बाय किती, पाचशे शहात्तर येईल. यांची वजाबाकी पाचशे शहात्तर आणि हा काय झाला सहाशे पंचवीस. मग हा काय झाला आपला कॉस स्क्वेअर थिटा बरोबर पाचशे शहात्तर बाय सहाशे पंचवीस. मग याचं वर्गमूळ काढावं लागेल ना, कॉस थिटा बरोबर पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस आणि सहाशे पंचवीसचं पंचवीस, हा झाला आपला कॉस थिटा चोवीस छेद पंचवीस असे यायला पाहिजे. आता आपल्याला टॅन करायचं आहे. मग टॅन काय असतो, टॅन थिटा बरोबर sine theta by cos theta. ठीक आहे, यालाच आपण काय लिहू शकतो, साइन थिटा भागीला कॉस थिटा असं देखील आपण लिहू शकतो. मग साइन थिटा किती आहे आपल्याकडे, सात छेद पंचवीस भागीला कॉस थिटा किती आहे, चोवीस छेद पंचवीस. पण मग काय लिहिता येईल आपल्याला, सात छेद पंचवीस गुणिला पंचवीस छेद चोवीस. आलं लक्षात तुमच्या? हा भागीला होता म्हणून भागीला उलट गुणीला घेतला. मग दुसऱ्या गुणोत्तराचा काय केला आपण, गुणाकार व्यस्त घेतली, छेद अंशाला अंश छेदाला, हा पंचवीस कॅन्सल आणि किती राहिला आपल्याकडे, टॅन थिटा बरोबर सात छेद पंचवीस असं देखील आपल्याला करता येतं. त्यानंतर बघा दुसरी एक पद्धत पाहूया. और हो ना, बघा हा त्रिकोण घेतला मी, हा नाईन्टी अँगल, हा काय माझा ए बी सी म्हणूया. आणि साईन थिटा काय आहे? साईन थिटा बरोबर सात छेद पंचवीस, हा झाला माझा थिटा. मग साईनचं गुणोत्तर काय? समोरील बाजू भागीला कर्ण. मग थिटाची समोरील बाजू सात आणि ही किती आहे? पंचवीस. आलं लक्षात तुमच्या? मग त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी बरोबर किती? नव्वद अंश. मग पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय होईल? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, असं होईल की नाही? मग या ठिकाणी ए सी कर्ण हा किती आहे? पंचवीसचा वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी ही उंची किती आहे? मग पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस बरोबर ए बी वर्ग अधिक किती? म्हणून ए बी वर्ग बरोबर काय होईल? सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास. हा एकोणपन्नास इकडे गेला, म्हणून ए बी वर्ग बरोबर काय होईल? पाचशे शहात्तर. आणि म्हणून ए बी बरोबर काय होईल? वर्गमुळात पाचशे शहात्तर म्हणजे किती? चोवीस. ए बी किती आला आपला? चोवीस. मग आता काय करायचंय आपल्याला? Cos theta. Cos theta बरोबर काय? लगतची बाजू भागीला कर्ण. मग थिटाची लगतची बाजू किती आहे? चोवीस बाय पंचवीस. हा चोवीस आला ना, ओके. आणि टॅन थिटा बरोबर काय होईल? समोरील बाजू भागीला लगतची बाजू. थिटाच्या समोरील बाजू सात आणि लगतची बाजू चोवीस. ह्या प्रकारे किंवा या प्रकारे देखील आपल्याला हे गणित करता येईल. आणि लक्षात तुमच्या अगदी सोपं आहे, हो की नाही? कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. ही पद्धत तर सर्वात सोपी आहे, हो ना? पण याही पद्धतीने शक्यतोवर करतात हे जर तुम्हाला पाठ असेल तर. हा एक आणि हा एक, हे जर तुम्हाला दोन पाठ असतील तर निश्चित तुम्ही हे दोन्ही प्रकारे करू शकता. खूप सोपं आहे, प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला जमेल. या ठिकाणी फक्त sine square theta plus cos square theta is equal to one आणि tan theta is equal to sine theta plus by cos theta एवढंच लक्षात ठेवायचं गरज आहे आणि ठेवावंच लागेल, कारण याच्याशिवाय पर्याय नाही, हो ना? याच्याशिवाय आपल्याला sine square theta plus cos square theta is equal to one हे तर नेहमीच उपयोगात पडतं, कुठेही उपयोगात पडतं. आणि लक्षात तुमच्या अशा प्रकारे या सर्व संचमधलं आपण पहिलं गणित घेतलं. पण हे दुसरं गणित आहे, हे दुसरं गणित तुम्हाला सोडवता येईल. याच्यामधले तुम्हाला याच्यामधले तुम्हाला शक्य तितके सोडवता येतील तेवढे बघा, हो ना. माझ्या मते फक्त या पद्धतीने बघा, दोन्ही पद्धतीने सुरुवातीला बघा ना, हो की नाही, दोन्ही पद्धतीने बघा. माझ्या मते हेही सोपं आहे आणि हेही सोपं आहे. तुम्हाला कमीत कमी वेळ कशात लागतो ते पहा आणि निश्चितपणे हे करून पहा. आपण उद्याच्या तासिकेमध्ये यानंतरचा अभ्यास घेणार आहोत. सराव संचामधले अशाच प्रकारचे उदाहरणं आहेत, वेगळे येऊ शकतात पण सुरुवातीला अशाच प्रकारचे उदाहरणं आहेत. तेव्हा निश्चित राहिलेला भाग पूर्ण करा, नाही जमले तर मी उद्या सांगतो तुम्हाला. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरच्या उदाहरणांसोबत उदाहरणावर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.